मिळत आहेत. दरम्यान या सामन्याचा नाणेफेक कौल जातोय तो जय हनुमान वेळवंड संघाकडे आणि प्रथम चढाईसाठी आमंत्रित केले ते भराडीन नागलेवाडी संघाला. दरम्यान ते सामन्याला सुरुवात केली जाईल आणि तिसऱ्या सामन्यामध्ये थोडासा फेरबदल केला जाईल. जर्सी क्रमांक चार याच्या माध्यमातून प्रथम चढाई स्वीकारले. सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनची फील्ड इथे सजवले गेले. आपल्या प्रथम चढाईमध्ये समोरच्या संघाचा डिफेन्स येथे तिसऱ्या सामन्यामध्ये थोडासा इथे फेरबदल करण्यात येतोय. तिसरा सामना असेल जय हनुमान झरेवाडी ब विरुद्ध युवा प्रतिष्ठान पाली. दोन्ही संघांना पहिला पुकार. जय हनुमान झरेवाडी ब विरुद्ध युवा प्रतिष्ठान पाली, दोन्ही संघांना पहिला पुकार. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय जय हनुमान वेळवंड संघाकडून. इथे मात्र चढाईसाठी दाखल झाले. सात मोरे मैदानावरती असताना फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते ते भराडीन नागलेवाडी संघाचं. दोन एक दोन दोनची फील्ड इथे सजवले गेले. याचे देखील प्रथम चढाईमध्ये इथे मात्र बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. खोलवरती जाऊन लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने इथे मात्र बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. जर्सी क्रमांक तीन याच्या माध्यमातून विश्वास दाखवला गेला. प्रथम चढाईमध्ये किती गुणांची कमाई करतोय. इथे मात्र बोनस गुण मिळत नाही. खाली आज चढाई जाते. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. प्रत्युत्तर दाखल केले जाते नागलेवाडी संघाकडून. आता मात्र सात मोरे आपल्याला पाहायला मिळते जय हनुमान वेळवंड संघाच्या क्रीडांगणामध्ये फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. राईट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतो. मिडल कव्हरवरती येऊन इथे किक मारण्याची सुरुवात, कव्हरला बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय. संतगती चाललेली चढाई आपण पाहतोय. इथे मात्र रेड व्हॅलिड केली आणि त्यानंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. दरम्यान आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक दहा याच्या माध्यमातून राईट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात करतोय आणि आपल्या प्रथम चढाईमध्ये बोनस गुण मारण्याचा दावा करतोय. खोलवरती जाऊन निश्चितच उंच शरीरयष्टी लाभलेला खेळ चढाई बुट्टा आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच उंचीचा वापर करताना आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या संघाचा इथे खातं उघडतोय. एक गुण मिळतोय तो जय हनुमान वेळवंड संघाला. आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जाते जय हनुमान भराडीन नागलेवाडी संघाकडून. जर्सी क्रमांक सात याच्यावरती खतऱ्याची घंटा असेल. तिसरी चढाई do or die raid, करा किंवा मारा अथवा मैदानाच्या बाहेरचा रस्ता. तर अशा स्वरूपाची चढाई असताना जबरदस्त सांघिक कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. राईट जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो जय हनुमान वेळवंड संघाला. प्रत्युत्तर दाखल केले जाते जर्सी क्रमांक चौदा याच्या माध्यमातून रायडर सज्ज होईल. समोर मैदानावरती असताना दोन दोन दोनची फील्ड इथे सजवले गेले भराडीन नागलेवाडी संघाकडून. इथे मात्र लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात केली आणि त्यानंतर मिडल कव्हरवरती येऊन खोलवरती जाऊन बोनस गुण घेण्याचा इथे प्रयत्न केला जातोय. पाहूया त्याचा विश्वास किती दिसतोय. इथे मात्र वारंवार बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. मिडलाईनवरती येतोय. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय आणि इथे मात्र नागलेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक चार आहे याच्या माध्यमातून वारंवार चढाई आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन्ही कॉर्नर हलवण्याचा प्रयत्न केला जातोय. रॅपिड मध्ये चाललेली चढाई आपण पाहतोय. दरम्यान संकेत गुरु आपल्याला पाहायला मिळते. याच्यापासून थोडंसं सावधगिरी करावं लागेल. निश्चितच अँकल होल्ड करण्यात पटाईत असलेला हा चढाई डिफेंडर आपल्याला पाहायला मिळतो. आता मात्र रायडिंगवरती सज्ज होतोय जर्सी क्रमांक आठ संकेत. सामोरे मैदानावरती असताना भराडीन नागलेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये दोन दोन दोनची क्षेत्रवेधी सजवली गेली आहे. निश्चितच लेफ्ट कॉर्नरने चढाईला सुरुवात करतोय. संधी आलेली चढाई आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच आपल्या संघातील जो मेन रेडर असेल त्याला इथे विश्रांती देण्याचा प्रयत्न केला जातोय संकेताच्या माध्यमातून.
याच्या देखील माध्यमातून प्रथम चढाईमध्ये बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. पाहूया पंचांच्या पसंतीस उतरतोय का. सामोरे मैदानावरती असताना निश्चितच कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर सहा किंवा सहापेक्षा जास्त गट मैदानावरती असते तर निश्चितच बोनस गुण दिला जातो आणि इथे मात्र एक बोनस गुण मिळतो तो जय हनुमान वेळवंड संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जातंय आणि इथे मात्र चढाईसाठी दाखल झाले तो जर्सी क्रमांक चार अनुज भराडी नागलेवाडी संघाकडून. इथे मात्र ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, एक मोरा गारात एक गुण मिळतोय तो भराडी नागलेवाडी संघाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक तीन याच्या माध्यमातून जय हनुमान वेळवंड संघाकडून चढाईसाठी दाखल झाला. इथे मात्र लेफ्ट शिंदे चढाईला सुरुवात करतोय. अतिशय सुंदर झालेली चढाई आपण पाहतोय. सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनची क्षेत्रफळी सजवली. इथे मात्र बोनस गुण ऑन असेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट इथे कोणता पॉईंट घेतला जाईल. जबरदस्त डबल टायड आपल्याला पा-, पाहायला मिळतोय. प्रमोदाच्या माध्यमातून कमाल आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो भराडी नागलेवाडी संघाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केले जाते जर्सी क्रमांक सात याच्या माध्यमातून. आता मात्र जय हनुमान वेळवंड संघाच्या क्रीडांगणामध्ये जर आपण पाहिलं तर पाच मोरे आपल्याला पाहायला मिळते. दोन एक दोनचे फील्ड इथे सजवले गेले. खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय आणि इथे जर रायडरला पॉईंट घ्यायचा असेल तर निश्चितच खोलवरती जाऊन इथे स्ट्रगल करावं लागेल. टच पॉईंटच्या स्वरूपात इथे पॉईंट घ्यावे लागतील. बोनस गुण ऑफ असेल. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जाते जय हनुमान वेळवंड संघाकडून. निश्चितच जर्सी क्रमांक दहा एक उंचगोरा चढाईबुट्टा आपल्याला पाहायला मिळते. आपल्या उंचीचा पुरेपूर वापर करताना इथे पाहायला मिळतोय. या आधीच्या चढाईमध्ये एक बोनस गुण घेऊन आपल्या संघासाठी परतला होता. पुन्हा इथे चढाईसाठी दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि दरम्यान इथे मात्र कोणत्याही स्वरूपाची गुण घेतला जात नाही. खाली हात चढाई जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे भराडी नागलेवाडी संघाकडून. पाच नंबर मैदानावरती असताना खोलवरती चढाई आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान इथे मात्र कोणत्याही स्वरूपाचा पॉईंट घेतला जात नाही. खाली हात चढाई जाते, आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक दहाच्या माध्यमातून आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना यादी चढाई खाली हात चढाई आपल्याला पाहायला मिळते. इथे मात्र डॅश करण्याचा प्रयत्न होता आणि सक्सेसफुल डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. नजर हटे आणि दुर्घटना घटे. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो भराडी नागलेवाडी संघाला. दरम्यान इथे मात्र खतरेचे घंटा असेल भराडी नागलेवाडी संघासाठी. अनुजाच्यावरती विश्वास दाखवला गेला. तिसरी चढाई असेल कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर जेव्हा जेव्हा दोन चढाई असफल ठरतात तेव्हा तिसरी चढाई do or die raid असते आणि च-, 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 चढाईमध्ये पॉईंट घ्यावा लागतो, आता मैदानाच्या बाहेर जावं लागतं. इथे मात्र तेच समीकरण जुळताना आपण पाहतोय. चार मोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑफिशियल टच पॉईंट घ्यावा लागेल. गोलवरती जाऊन इथे संघर्ष करावा लागेल. दरम्यान इथे मात्र फ्रंट ब्लॉकला येतोय आणि जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. पॉईंट गोष्ट जय हनुमान वेळवंड. दरम्यान प्रत्युत्तर दाखल करतोय तो संकेत. जसे मग दहा परिधान केलेला उंचकर चढाईबोट आपल्याला पाहायला मिळतोय. वेळवंड संघाचा कर्णधार संकेत गुरव इथे मात्र रायडिंगमध्ये सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. एक बोनस गुण घे-, घेतला जायचं दावा करतोय. पाहूया पंचांच्या पसंतीस उतरतो का. वारंवार आपल्या चढाईमध्ये बोनस गुण घेण्यात पटायत असणारा हा चढाईपटू इथे मात्र एक बोनस गुण आपल्या संघासाठी कमवत आहे. वारंवार आपल्या संघासाठी बोनस गुण घेऊन आपल्या संघाची गुणसंख्या वाढवताना आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जाते भराडी नागलेवाडी संघाकडून. जर्सी क्रमांक सात पाच मोर मैदानावरती असताना दोन एक दोनची क्षेत्रफळ सजवली गेले.
बोनस गुण ऑफ असेल आणि इथे मात्र स्वतः रायडर इथे लॉबीत जातोय आणि सेल्फ आउट होतोय. एक गुण मिळतोय तो जय हनुमान वेळवंड संघाला. दरम्यान इथे पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक तीन इथे रायडिंगमध्ये सज्ज झाला जय हनुमान वेळवंड संघाचा मुख्य चढाईपटू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना इथे मात्र थोडासा असफल ठरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. वारंवार इथे पकडताना यशस्वी झाले ते भराडी नागलेवाडी संघाचे डिफेंडर. एक चांगला डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय तो भराडी नागलेवाडी संघाचा. पाच मोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑफ खोलवरती जाऊन इथे पॉईंट घ्यावा लागेल आणि जबरदस्त फ्लाइंग किक आपल्याला पाहायला मिळतोय. एक मोहरा गारद होईल, गुण मिळतोय तो जय हनुमान वेळवंड संघाला. इथे खेळ थांबवला गेलाय. गुणफलक जर आपण पाहिलं तर दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. सामन्यातील अंतिम पर्वामध्ये आपण प्रवेश करतोय. फर्स्ट हाफचा गुणफलक जर आपण पाहिलं तर जय हनुमान वेळवंड सात गुणांवरती असताना भराडी नागलेवाडी तीन गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि ते सामन्याला सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक तीन चढाईसाठी दाखल झाला. इथे चार मोरे मैदानावरती असताना भराडी नागलेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये खोलवरती झालेला डिफेन्स आपण पाहतोय आणि इथे मात्र वारंवार दोन्ही कव्हर इथे हल्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय. हँडच्या स्वरूपात इथे मात्र दावा केला जातोय.
मारला ना, मारला ना त्यानं.
एक मोरा गारद एक गुण मिळतो तो जय हनुमान वेळवंड संघाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक चार याच्या माध्यमातून वारंवार चढाई आपण पाहतोय, परंतु यश मात्र त्याच्या हाती लागलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. आपल्या संघासाठी वारंवार प्रयत्न करत असताना इथे मात्र थोडासा वरचढ आपल्याला पाहायला मिळतो जय हनुमान वेळवंड संघ. जर्सी क्रमांक चार याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. सात मोरे मैदानावरती असताना फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळतं. फ्रंट ब्लॉकला येतो रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतो जय हनुमान वेळवंड संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक तीन याच्या माध्यमातून वारंवार चढाई आपण पाहतोय आणि आता मात्र सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल ती भराडी नागलेवाडी संघाला. निश्चितच कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर जेव्हा जेव्हा तीन किंवा तीनपेक्षा कमी खेळाडू मैदानावरती असतात आणि तेव्हा जर रायडरला टॅकल केलं तर निश्चितच सुपर टॅकलच्या स्वरूपात दोन गुण इथे दिले जातात आणि तेच समीकरण इथे जोडलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि इथे मात्र सिंगल हँडेड टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. काय टॅकल केलाय, जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर आणि दोन गुण मिळत आहेत सुपर टॅकलच्या स्वरूपात भराडी नागलेवाडी संघाला. दरम्यान इथे मात्र थोडंसं कमबॅक झालेलं आपल्याला पाहायला मिळतोय भराडी नागलेवाडी संघाचा आणि इथे मात्र मिडल कव्हरवरती टोटलच्या स्वरूपात दावा करतोय. पाहूया पंचांच्या पसंतीस उतरतोय का. दावे प्रतिदावे इथे निश्चितच केले जातात, परंतु पंचांचा निर्णय हा अंतिम असतो. इथे मात्र मिडलांवरती येऊन उभा राहतोय आणि आपल्या एक इथे मात्र रायडर गारद होईल, एक गुण मिळतोय तो जय हनुमान वेळवंड संघाला. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे शिल्लक असताना गुणफलक जर आपण पाहिलं तर इथे मात्र मिडलांवरती चाललेली झटापट आपण पाहतोय आणि इथे मात्र रायडर गारद होईल. वारंवार लगातार दोन सुपर टॅकल आपल्याला पाहायला मिळाले ते भराडी नागलेवाडी संघाकडून. गुणफलक जर आपण पाहिलं तर कमबॅक केला गेलाय तो भराडीन नागलेवाडी संघाकडून. वारंवार सलग दोन सुपर टॅकल आपल्याला पाहायला मिळाले. निश्चितच चांगला डिफेन्स आपल्याला पाहायला मिळाला. फर्स्ट हाफ देखील मध्ये सांगितलं होतं की भराडीन नागलेवाडी संघाचा डिफेन्स आपल्याला चांगला इथे पाहायला मिळतोय आणि त्याच्यावरती इथे भर देताना आपल्याला पाहायला मिळतोय ते भराडीन नागलेवाडी संघाचे खेळाडू. आणि इथे मात्र एक सांघिक प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो जय हनुमान वेळवंड संघाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जातं शुभम याच्या माध्यमातून. पुन्हा एकदा सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल. इथे मात्र थोडासा फ्लाइंग किकच्या स्वरूपात एक मोरा गारद होईल, एक गुण मिळतोय तो जय हनुमान वेळवंड संघाला. सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटे शिल्लक असताना इथे मात्र ऑल आउटचे दारावरती उभा असलेला संघ असेल तो भराडीन नागलेवाडी संघ. इथे मात्र आपल्या संघातील खेळाडूंना पुन्हा एकदा जर मैदानावरती आणायचं असेल निश्चितच टच पॉईंटची आवश्यकता असेल. सात मोरे मैदानावरती असताना बोनस गुण असेल, बोनस गुण ऑन असेल. इथे मात्र बोनस गुण किंवा टच पॉईंट इथे घ्यावा लागेल. जर आपल्या संघातील खेळाडूंना पुन्हा एकदा रिलाईव्ह करायचं असेल तर निश्चितच टच पॉईंटची आवश्यकता असेल. गोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय, कारण की त्यांना माहिती आहे इथे जर बोनसचा गुण गेला तर एक गुण एक बोनस गुण मिळतोय तो भराडीन नागलेवाडी संघाला. दरम्यान ऑल आउटच्या दारावरती आलाय भराडीन नागलेवाडी संघ. ऑल आउटच्या स्वरूपात तीन गुण मिळतील ते जय हनुमान वेळवंड संघाला.
कोण देतोय कुठं इथं इथं नाही भेटत.
तर पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. जर्सी क्रमांक एकोणीस याच्या माध्यमातून एक बोनस गुण घेतला जातोय. निश्चितच इथे चांगल्या खेळाचं प्रदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळतंय ते भराडीन नागलेवाडी संघाचा थोडासा विचार करावा लागेल. जय हनुमान वेळवंड संघाला इथे मात्र संयमी खेळी करावी लागेल. आपला संघ इथे आघाडीवरती असताना कोणत्याही स्वरूपाची घाई करून इथे चालणार नाही. एक बोनस गुण मिळतो ते जय हनुमान वेळवंड संघाला. सामना सामन्यासाठी शेवटची शेवटची तीन मिनिटे शिल्लक असताना या सामन्यानंतर होणारा आजच्या दिवसातील तिसरा सामना युवा प्रतिष्ठान पाले विरुद्ध जय हनुमान झरेवाडी ब. दोन्ही संघांना अंतिम पुकार. हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानात ताबा घ्यायचा आहे. तसेच जर या स्पर्धेसाठी आजच्या दिवसामध्ये जर कोणते अजून नवीन संघ उपस्थित झाले असेल तर त्यांनी निश्चितच माईकशी संपर्क साधून आपल्या आल्याची नाव नोंदणी करायची आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. अनुज इथे रायडिंगवरती सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि इथे मात्र फ्रंट ब्लॉकला इथे जबरदस्त चेन टाकायला आपल्याला पाहायला मिळतोय. एकीचं बळ मिळते फळ. इथे रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, गुण मिळतोय तो जय हनुमान वेळवंड संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते शुभमच्या माध्यमातून. या आधीच्या चढामध्ये एक बोनस गुण घेऊन आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतला होता. दरम्यान इथे मात्र एक मोरा गारद होईल, गुण मिळतोय तो जय हनुमान वेळवंड संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक एकोणीसच्या माध्यमातून. सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोन ची क्षेत्रविद्या सजवली गेली आहे आणि जबरदस्त बॅकवर्ड आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, पॉईंट गोस टू जय हनुमान वेळवंड. सामना संपण्यासाठी शेवटी दोन मिनिटे शिल्लक. प्रत्युत्तर दाखल केलं जाते जय हनुमान वेळवंड संघाकडून. जर्सी क्रमांक तीन चार मोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑफ असेल. इथे मात्र थोडासा संयमी खेळ करावा लागेल. खोलवरती जाऊन इथे पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला जातोय. इथे मात्र जास्तीत जास्त वेळ काढावा लागेल मैदानावरती. आपला संघ इथे आघाडीवरती असताना कोणत्याही स्वरूपाची इथे खोलवरती जाऊन इथे पॉईंट मारल्याचा दावा करतोय. एक मोरा गारद होईल, पॉईंट गोस टू जय हनुमान वेळवंड.
सामना संपण्याचे एक मिनिट शिल्लक. या सामन्यानंतर होणारा सामना जय हनुमान झरेवाडी ब विरुद्ध युवा प्रतिष्ठान पाली. दोन्ही संघांना अंतिम पुकार. लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा. हा सामना संपल्यानंतर आजच्या रजनीमधील तिसरा सामना युवा युवा प्रतिष्ठान पाली विरुद्ध जय हनुमान झरेवाडी ब. दरम्यान सामना संपतोय आणि गुणफलक असेल.